मित्रांनो, गहू काढून एक महिना झाला आहे. मशीननं जिथं गहू खाली केला, अजून गहू तिथंच पडेल आहे आणि त्याला ऊन द्यायचं काम चालू आहे. वडिलांनी गहू कागदावरती टाकून पसरवला, पण त्याला परत हावारला नाही, खालचे वर वरचे खाली केलं नाही. तर बघा, आज मी त्याला खालचा वर वरचा खाली करू राहिले. गहू लगेच मार्केटला न्यायचा होता, पण जेव्हा गहू न्यायचं ठरलं का बुवा चला गहू मार्केटला न्यायचा आहे, तर तीन हजाराचा जो भाव होता गव्हाचा तो बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशे असा झाला. म्हणजे जेव्हा नवीन गहू निघायला लागला, मार्केटला नवीन गहू यायला लागला, तर भाव कमी झाला. आणि आता जर पाहिलं तर सगळ्याच मालांचे भाव कमी आहे. भाजीपाला पाहिला तुम्ही, कांदे पा कांदे पा आता चौदाशे तेराशेच्या म्हणजे दोन हजाराच्या आतमध्येच आहे. तर ज्यावेळेस माल निघायला लागतो ना त्यावेळेस भाव कमी होतो. मग आता आमचा हा जो गहू आहे जो न्यायचा होता मार्केटला तो आता आम्ही थांबून घेतला आहे आणि जेव्हा भाव वाढल त्यावेळेस मार्केटला न्यायचा आहे. म्हणजे ही अपेक्षा राहते शेतकऱ्याला, तो आशेवरती जगत आलेला आहे. आणि आत्ता जर पाहिलं महाराष्ट्रामध्ये एकच वादळ पेटलं आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी. आणि हे कधी पेटतं माहिती आहे का? जेव्हा राजकारण्यांना काही विषय राहत नाही आणि कुठंतरी ठिणगी टाकून द्यायची, आग पेटवायची, त्या आगीवरती हात शेकवायचे, हे राजकारणी लोकांचं काम राहत आहे. म्हणजे आता जे सत्तेत आहे ते जेव्हा विरोधात जातील तेव्हा ते म्हणजे कर्जमाफीच्या भाषा करते आणि त्यावेळेस जे सत्तेत राहते ते शांत बसत आहे. हे राजकारण आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवावरती राजकारण केले जाते. शेतकऱ्यांच्याच म्हणजे शेतकऱ्यांना तोफेच्या तोंडी ठेवून राजकारण केलं जात आहे. आणि जय जवान जय किसान जे म्हणते त्याच्यात किसान जो आहेत हा कायम कष्ट करून मेहनत करून शेतीमध्ये राबून त्याच्या हातात काहीच नाही भेटत. तर शेतकऱ्याला कर्जमाफी खरंच शेतकरी मागवतो का? कारण राजकारणी लोकांनी तो विषय काढायचा, आम्ही कर्जमाफी देऊ, आणि निवडून आल्यावर परत शांत बसायचं.
शेतकरी कधी म्हटलं का आम्हाला कर्जमाफी द्या? शेतकरी फक्त म्हणतोय की आमच्या मालाला हमीभाव द्या. आणि जर मालाला हमीभाव भेटला तर शेतकऱ्याला कर्जमाफी मागायची गरजच नाही. आणि कर्जमाफी दिल्यावर तुम्ही खरंच प्रामाणिकपणे जो कमीत कमी क्षेत्रावाला शेतकरी आहे, कमी ज्याला कमीत कमी शेती त्याच्यापासून तर जास्तीत जास्त शेती असलेला कर्ज देतात का? मग कर्जमाफ करतात का? तर नाही. ज्यावेळेस कर्जमाफीची घोषणा होती ना, त्यावेळेस एवढ्या अटी शर्ती लावल्या जातात, पंच्याहत्तर टक्के शेतकरी त्याच्यातून बाद होतो. म्हणजे पंच्याहत्तर टक्के शेतकरी त्या कर्जमाफीतून बाहेर निघतो. आणि मग जे बँकवाले आहेत, जे राजकारणी आहेत, ते त्या कर्जमाफीवरती आपले खिसे भरायचं काम करतात. त्यामुळं शेतकऱ्याला कर्जमाफीची अपेक्षा नाही आहे. शेतकऱ्याला अपेक्षा आहे ती फक्त त्यांच्या पिकवलेल्या मालाला हमीभाव भेटला पाहिजे. एकदा का त्यांच्या पिकवलेल्या मालाला भाव भेटला तर तो कधीच कर्जबाजारी होणार नाही आणि त्याला कर्जमाफी मागायची पण किंवा कर्ज माफ करा असं म्हणायची पण वेळ येणार नाही. कारण तो आज जर कर्जात बुडत असेल किंवा त्याच्यावर जर आज कर्ज होत असेल, ते त्याच्या पिकवलेल्या मालाला हमीभाव न भेटल्यामुळं शेतकरी हा कर्जबाजारी आहे.